प्रकरण शहात्तर ची वृषालीच्या बाळलीला. वसई इथल्या नवीन घराची वास्तुशांत झाली. सर्व पाहुणे मंडळी आपापल्या गावी निघून गेली. काकांच्या सूचनेनुसार दुसऱ्याच दिवशी खिडक्यांना ग्रिल लावून घेतलं. अतुलही अद्याप आला नव्हता, कारण दिवाळीची सुट्टी चालू असल्यामुळे तो साकेगावीच होता. मी, सौ अनिता, दोन वर्षांची वृषाली आणि दीड महिन्याची मृणाली आम्ही चौघच राहिलो. घर खूपच मोठं मोठं वाटायला लागलं. आजूबाजूला कोणी ओळखीचंही नव्हतं. वसईचं हे नवं घर तिसऱ्या माळ्यावर होतं. ही सोसायटी खूप छान होती. सगळीकडे स्वच्छता, स्वच्छ सूर्यप्रकाश, मोकळी हवा, पंख्याची गरजच नव्हती. चोवीस तास मुबलक पाणी. हॉलच्या आणि बेडरूमच्या खिडकीसमोरच मोठं गार्डन होतं. तिथे लहान मुलांना खेळण्यासाठी झोका, घसरगुंडी, सीसॉ अशा काही गोष्टी होत्या. हा नवीन परिसर नव्यानं विकसित झाला असल्यामुळे पिठाची गिरणी, भाजी मार्केट जवळपास काहीच नव्हतं. दहा मिनिटं चालत जावं लागत असे, मग या सगळ्या गोष्टी मिळत असत. वसई स्टेशनही दूर होतं. रिक्षा किंवा बसनंच जावं लागत होतं. विरारला असं नव्हतं. विरारचं घर तळमजल्यावर होतं. आजूबाजूला भाजीवाले, फळवाले, पिठाची गिरणी, छोट्या मुलांची नर्सरी शाळा, तसंच स्टेशनही अतिशय जवळ होतं. विरार सोडून वसईला राहायला यायचं खरं तर जीवावर आलं होतं, पण इलाज नव्हता. तात्पुरतं का होईना विरारचं घर सोडावंच लागणार होतं, कारण छोट्या बाळाला ट्रेनचा होणारा त्रास. तसंच वृषालीलाही आता पाय फुटले होते. ती खूपच तुरुतुरू पळू लागली होती. कधी जर अनिता छोट्या बाळाचं काही काम करत असेल किंवा घरातलं काही काम करत असेल तर ती पटकन घराबाहेर पळत होती. रेल्वे पटरी केवळ छोट्या गल्लीच्या पलीकडेच होती. तिथे अनेक झाडं होती. आंब्याची बाग, चिंचेची झाडं, जांभळाची झाडं, त्यामुळे त्यावर अनेक पक्षी बसत असत. ते पक्षी पाहण्याच्या निमित्तानं वृषाली बाहेर जात असे. चुकून पटरीवर जाईल याची मला मनातून खूपच भीती वाटत होती. त्यामुळे तिथून दुसरीकडे म्हणजे वसईला जाणं मला हितावह वाटलं. तसंच तिथे नवीन प्लॅटफॉर्मचं काम चालू होणार होतं. ते किती दिवस चालेल तेही माहीत नव्हतं. असं ऐकायला येत होतं की जवळजवळ चार पाच वर्ष तरी ते काम चालेल. प्लॅटफॉर्मचं काम चालू झालं की तिथे खडी, वाळू सगळं येऊन पडणार. क्रेन, बुलडोझर अशा मोठ्या मशिनरीचा आवाज येणार. सिमेंट, वाळू तसंच खड्डे पाया खोदताना धूळ उडणार. हा सगळा त्रास होणार असल्याच्या बातम्या कानावर येत. त्यामुळे शॉर्टकटनं जाणं येणं मलाही शक्य झालंच नसतं. म्हणूनही विरार सोडावं लागणार होतं. एकदा अतुल राजूकडे गणेशपुरीला गेला होता. मी आणि सौ अनिता आणि एक वर्षाची वृषाली आम्ही तिघच होतो. वृषालीला रात्री झोळीत झोपवलं होतं. मी खाली झोपलो होतो तर अनिता कॉटवर झोपून वृषालीला हळूहळू झोके देत होती. कधीतरी तिला झोप लागली, मलाही झोप लागली. मध्यरात्री दोन अडीचला स्वयंपाकघरातून जोरजोरात भांडी वाजल्याचा आवाज येऊ लागला. आवाज हळूहळू वाढत होता. मला आणि अनिता दोघांनाही भीती वाटू लागली.
घर तळमजल्यावर असल्यामुळे स्वाभाविकच वाटलं की चोर तर आला नसेल ना? वेगवेगळ्या शंका येऊ लागल्या. तेवढ्यात मी आणि ती दोघंही जाऊन पाहायचा विचार करू लागलो. अनिताचं लक्ष झोळीकडे गेलं तर वृषाली झोळीत नव्हती, त्यामुळे ती जास्तच घाबरली. आम्ही घरात जाऊन पाहिलं तर वृषाली भांडं वाजवत होती. अशी ती खूप अवखळ आणि चंचल होती, त्यामुळे कधीही ती पटरीवर जाऊ शकेल असं मला वाटत असे. सकाळी सकाळीच ती आमच्या बॉक्स टाईप असलेल्या खिडकीतल्या ग्रिलमध्ये जाऊन बसायची. सकाळी सकाळी रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्यांशीही ती गप्पा मारत असे. सकाळी सहाला कामावर जाणाऱ्या व्यक्तींना ती सरळ प्रश्न करत असे, तुम्ही जेवलात का? समोरची व्यक्ती हसून हो जेवलो असं सांगून पुढे जात असे. एवढी ती जगाची काळजी घेत असे. एकदा रविवारी दुपारी वृषालीचं न्हाणं झाल्यावर तिला झोळीत झोपवलं. मी, अतुल आणि राहुल गप्पा मारत होतो. तेवढ्यात अजय मिसाळ आला. तो म्हणाला, चला आपण क्रिकेट खेळूया. आम्ही चौघं लगेच बाहेर पडलो. वृषाली घरात झोपली होती. दरवाजा लावून घेतला. बाहेर येऊन आम्ही क्रिकेट खेळू लागलो. क्रिकेट म्हणजे एक आवाज येणारा बॉल अंध लोकांसाठी असतो. तो बॉल मी त्या मुलांबरोबर खेळत असे. चार पाच ओव्हर झाल्या असतील तोच अनिता हातात बादली घेऊन आली. म्हणाली, मी गच्चीत कपडे वाळत टाकायला गेले होते, घराची चावी कुठे आहे? म्हणजे ती चावी न घेताच वर गेली होती आणि आम्ही चावी न घेता बाहेर आलो होतो. त्यामुळे घरात वृषाली कोंडली गेली होती आणि दरवाजा लॉक झाला होता. बराच वेळ आम्ही दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण काही केला तो उघडत नव्हता. थोड्या वेळानं एका चावीवाल्याला बोलवून आणलं. तोही लवकर येईना. असं वाटू लागलं की आता कुठल्याही क्षणी वृषाली उठेल आणि रडेल, पण तसं काही झालं नाही. तात्पर्य, वृषाली झोपायला देखील कुंभकर्णासारखी होती. जवळजवळ तीन तासांनंतर दरवाजा उघडण्यात चावीवाल्याला यश आलं. तोपर्यंत ती शांत झोपलेली होती. म्हणजे खेळणं, झोपणं, हिंडणं, फिरणं, बडबड करणं या सगळ्यातच ती खूप सक्षम होती. एकोणीसशे नव्याण्णव दोन हजारचा अंध कल्याण सप्ताह लातूर इथे आयोजित करण्याचं ठरलं होतं. वीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णवला सोमवारी मी लातूरला अंध कल्याण सप्ताहाच्या पूर्वतयारीसाठी गेलो. तत्पूर्वी बाळ, सौ अनिता आणि वृषाली या दोघींना गणेशपुरी इथे राजूकडे ठेवलं होतं. अतुल नाताळच्या सुट्टीसाठी साकेगावी गेला होता. बूथची जबाबदारी इसाक शेख या माझ्या मित्राकडे सोपवली होती. अंध कल्याण सप्ताह बुधवार पाच जानेवारी दोन हजार ते रविवार नऊ जानेवारी दोन हजार असा होता. अंध कल्याण सप्ताह म्हणजे महाराष्ट्रातील सर्व अंधशाळातल्या विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा आयोजित करून त्यांच्या कलागुणांना संधी देण्याचा एक कार्यक्रम असतो. तसंच त्या कार्यक्रमात जनजागृतीपर प्रभात फेरी काढली जाते. दृष्टी वाचवा शिबिर आयोजित केलं जातं.
परमेश्वरानं आम्हाला सर्वांना अंध केलंय. हा आघात तुमच्या डोळस समाजाच्या चुकूनही वाट्याला येऊ नये यासाठी शहरातल्या वेगवेगळ्या डोळस मुलांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी दृष्टी वाचवा हे शिबिर आम्ही दरवर्षी आयोजित करत असतो. तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन, डोळे तपासणी हा त्यातला प्रमुख भाग असतो. एकंदरीत महाराष्ट्रातून निवासी असे पाचशे ते सहाशे अंध विद्यार्थी विद्यार्थिनी येतात. त्यांच्या सर्व स्पर्धांचं नियोजन, निवास, जेवण, चहा पाणी, नाश्ता याची व्यवस्था करावी लागते. एकंदरीत मोठा खर्चिक असा तो सोहळा असतो. त्यासाठी शहरातल्या दानशूर व्यक्तींना भेटून त्यांच्याकडून निधी संकलित करून हा कार्यक्रम घ्यावा लागतो. यावर्षी हा कार्यक्रम लातूरला होता आणि मी सप्ताह प्रमुख होतो. त्यामुळे कार्यक्रमापूर्वी पंधरा दिवस जाऊन राहावं लागलं होतं. माझ्याबरोबर गाईड म्हणून सुनील आवळे, रेश्मा शिंदे आणि चंदा सावंत हे तिघं होते. आलटून पालटून कधी सुनील बरोबर, कधी चंदा बरोबर तर कधी रेश्मा बरोबर लातूरच्या वेगवेगळ्या उद्योग, बाजारपेठा, दुकानं आणि इतर दानशूर व्यक्तींकडे जात होतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे अनुभव येत होते. काही लोक म्हणत असत, तुम्ही पुढे जा, आमच्याकडे काही नाही. तेव्हा खूपच वाईट वाटत असे. काही म्हणत असत, तुम्ही हे खूप चांगलं काम करतात, अंधांना प्रोत्साहन दिलंच पाहिजे, तुम्हाला आमच्याकडे आहे ते घेऊन जा. कोणी काहीही द्यायला तयार होत असे. राजू सोमवंशी हे आमच्या सोमवंशी साहेबांचे चिरंजीव. त्यांनी पाच दिवस सकाळ संध्याकाळ पुरेल एवढा वेगवेगळ्या भाज्यांचा पुरवठा विनामूल्य केला. विश्वंभर पाटील यांनी दोन पोती तांदूळ आणि एक पोतं गहू आमच्या पाटील प्लाझा मंगल कार्यालयात स्वतः पोहोचते केले. काही गॅस एजन्सीवाल्यांनी सिलेंडरचा पुरवठा केला. एक दूध व्यावसायिक श्री मंदाडे यांनी पाच दिवस पुरेल एवढं दूध पुरवलं. भारतीय पुस्तकालय व्यावसायिक लातूर आणि ज्येष्ठ उद्योजक हरिप्रसाद सोमानी यांनी बक्षिसाच्या रकमा देऊ केल्या. सोमानी सरांनी एक दिवसाच्या संपूर्ण विद्यार्थ्यांच्या जेवणाची व्यवस्था केली होती. एवढं सगळं झालं असलं तरी निवासासाठी जे मंगल कार्यालय घेतलं होतं त्यासाठी पैशाची आवश्यकता होती, म्हणून निधी संकलन करावं लागतच होतं. पंचवीस तारखेला प्राध्यापक रकिबे सर हे देखील आले. त्यामुळे निधी संकलनात विशेष फरक पडला आणि जास्तीत जास्त आम्ही फिरू लागलो. रकिबे सर, दत्तात्रय जाधव आणि कमिटीतील अन्य सदस्य पदाधिकारी तीन जानेवारी रोजी लातूरला पोचले. एक पत्रकार परिषद घेतली, त्यामुळे अजून जनजागृती होण्यास मदत झाली. माझे मित्र पत्रकार अरविंद सिंगापुरे आणि इसाक शेख यांची विशेष मदत झाली. हा सगळा आनंद सोहळा अतिशय आनंदात पार पडला. रकिबे सरांनी त्यांचं पंचेचाळीस मिनिटांचं व्याख्यान दिलं आणि लातूर परिसरात राष्ट्रीय दृष्टीहीन संघाची नव्यानं ओळख झाली.
आदरणीय रकिबे सर कुठल्याही मोठ्या कार्यक्रमात त्यांचं पंचेचाळीस मिनिटांचं भाषण देत असत. वास्तविक आम्हा सर्वांना ते भाषण मुखोद्गत झालं होतं, तरी प्रत्येक वेळेला ते ऐकताना नवी अनुभूती येत असे, प्रेरणा मिळत असे. आमची ही स्थिती तर कार्यक्रमाला पहिल्यांदाच आलेल्या विद्यार्थी, शिक्षक आणि परिसरातल्या प्रतिष्ठित मंडळींची काय अवस्था होत असेल? ते अतिशय भारून जात असत. आणि त्या पंचेचाळीस मिनिटांच्या भाषणात राष्ट्रीय दृष्टीहीन संघाची ओळख, संघाचं ध्येय, धोरण, तसंच अंध व्यक्ती करत असलेलं सामाजिक कार्य, समाजाकडून अंधांची अपेक्षा या सर्वांचा अंतर्भाव होत असे. तसंच शासनाकडून संस्थेला आणि अंध अपंगांना काय हवंय हे सांगितलं जात असे. या देशात चिमण्या कावळ्यांची, प्राण्यांची गणना होते, पण अंध अपंगांची गणना होत नाही. गणनेशिवाय विकास होणे नाही असे सर सांगत असत. त्याचं फलित म्हणून दोन हजार अकरा पासून अंध अपंगांची वेगळी जनगणना होऊ लागली. हे राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या रकिबे सरांचं यश आहे. अध्यक्ष प्राध्यापक रकिबे सरांचं एक वाक्य खूप महत्त्वपूर्ण आहे. ते म्हणत, अंधत्व ही आमची समस्या नसून ती समजून घेण्याजोगी तात्पुरती गैरसोय आहे. पाच दिवसांचा कार्यक्रम संपवून आम्ही नऊ जानेवारीला लातूरचा निरोप घेतला. प्रकरण समाप्त. प्रकरण सत्याहत्तर. अतुलनं लबाड दुकानदाराला धडा शिकवला. लातूरचा अंधकल्याण सप्ताह यशस्वीरित्या पार पडला. दहा जानेवारीला मुंबईत पोचलो. मागील बावीस दिवस बूथवर गेलोच नव्हतो, त्यामुळे त्या काळातला हिशोब करणं आवश्यक होतं. पुढील दोन दिवस त्याच कामात व्यग्र होतो. इसाक शेख या मित्रानं बाबाजी तिळवे यांच्या मतीनं यशस्वीरित्या कामकाज सांभाळलं होतं. एकोणीसशे चौऱ्याण्णवला मी एस टी डीचं मशीन घेतलं तेव्हाची आणि आताची परिस्थिती यात जमीन अस्मानाचा फरक पडला होता. सुरुवातीला मी केवळ मशीनमधल्या विशिष्ट आवाजाच्या साह्यानं बिल किती आहे त्याचा अंदाज करत असे. ग्राहकाकडून तसे पैसे घेत असे. त्यात एवढी निश्चिती आली नव्हती. वेळोवेळी D G control, Albert Ross या कंपन्यांच्या मुख्य समन्वयकांशी संपर्क साधून त्यात अंधांसाठी बोलकी यंत्रणा लावून घ्यावी असं वारंवार सुचवलं होतं. टॉकिंग यंत्रणा कशी लावता येईल अशी कंपनीकडून मला विचारणा झाली तेव्हा माझ्याकडे असलेले talking calculator, talking wristwatch त्यांना दाखवले आणि या धर्तीवर जर तुम्ही टॉकिंग मशीन बसवलं तर त्याचा अंधांना खूपच उपयोग होईल हे त्यांच्या लक्षात आणून दिलं होतं. अल्बर्ट या कंपनीचे प्रतिनिधी शेखर कार्लेकर आणि ओमप्रकाश यांच्याशी सातत्यानं माझी चर्चा होत असे. त्याचा सकारात्मक परिणाम म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला बाजारात टॉकिंग मशीन्स आली होती. त्यामुळे अंधांना एस टी डी चालवणं खूपच सोपं झालं होतं.
मुंबईतला मी पहिला एस टी डी बूथ धारक होतो. त्यानंतर केवळ चार पाच वर्षात पंधरा वीस व्यक्तींचे एस टी डी बूथ मुंबई आणि परिसरात लागले होते. टॉकिंग मशीनमुळे ते शक्य झालं होतं आणि टॉकिंग मशीन देखील मीच संबंधित कंपन्यांना तयार करण्यास भाग पाडलं होतं. शनिवार बारा फेब्रुवारी दोन हजार रोजी ठाण्यात रोटरी क्लब ठाणं यांच्या वतीनं राष्ट्रीय दृष्टीहीन संघाचा एक दिवसीय कार्यक्रम होता. संघाच्या वतीनं मुंबईतल्या महाविद्यालयात शिकणाऱ्या अंध विद्यार्थ्यांसाठी व्यक्तिमत्व विकास याविषयी तो कार्यक्रम आयोजित केला होता. सौजन्य रोटरी क्लब ठाणे यांचं होतं. त्यासाठी दुपारी आम्ही सगळे राष्ट्रीय दृष्टीहीन संघाचे पदाधिकारी ठाण्यात पोचलो. नाशिकहून अध्यक्ष रकिबे सरही आले होते. ठाणे स्टेशनहून बसनं एका फार्म हाऊसवर गेलो. तो फार्म हाऊस ठाण्यापासून बराच दूर होता, त्यामुळे पोचण्यास विलंब झाला आणि अचानक कार्यक्रम एका दिवसाऐवजी दोन दिवसाचा करावा लागला. ज्या ठिकाणी आम्ही पोचलो होतो तिथे आजूबाजूला कुठेच संपर्क यंत्रणा नव्हती. खूप लांब जाऊन बूथवरून फोन करावा लागणार होता. त्यामुळे काय करावं हा विचार मी करत होतो तेव्हा एक रोटेरियन मला म्हणाले, तुम्ही कसला विचार करता आहात? तर मी म्हणालो, आज घरून येताना मी रात्री घरी येणार नाही हे सांगितलं नव्हतं, कारण कार्यक्रम एकच दिवसाचा होता. घरी पत्नी आणि मुली वाट पाहतील, आता फोन करणंही शक्य होत नाही. तेव्हा ते म्हणाले, माझ्याजवळ मोबाईल आहे, तुम्ही नंबर सांगा, मी तुमचा नंबर लावून देतो. मी माझ्या घरचा लँडलाईन नंबर सांगितला आणि त्यांनी एका क्षणात फोन जोडून दिला. त्या दिवशी मी पहिल्यांदाच मोबाईलवर बोललो. पहिल्यांदाच मोबाईल हातात घेतला. यापूर्वी कधीही मोबाईलला हात लावला नव्हता, बोलण्याचा तर प्रश्नच नव्हता. त्या दिवशी खूपच आनंद झाला. आनंद याचा की आपण पहिल्यांदा मोबाईलवर बोललो. परंतु हाच मोबाईल माझ्या व्यवसायावर घाला घालेल हे त्या दिवशी लक्षात आलं नव्हतं आणि हाच मोबाईल सगळ्यांच्या हातातलं एक अत्यावश्यक साधन होईल हे तर बिलकुलच लक्षात आलं नव्हतं. तिथला कार्यक्रम खूपच छान झाला. रात्री कवी प्रवीण दवणे यांच्याशी संवाद साधण्याची संधी मिळाली. त्यावेळेला बोलता बोलता आदरणीय प्रवीण दवणे सरांची वेळ आमच्या एप्रिलमध्ये होणाऱ्या ब्रेल जागृती वाचक मेळाव्याच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून येण्यासाठीची मागून घेतली. त्यापूर्वी तसं त्यांना लेखी पत्र पाठवलंच होतं. दोन दिवसीय कार्यक्रम खूपच रंगतदार आणि बहारदार झाला. मार्चमध्ये सौ अनिताला तिच्या आजीच्या वर्षश्राद्धासाठी गाणगापूरला जायचं होतं. राहुल औरंगाबादहून वसईला आला होता. राहुल आणि सौ अनिता छोट्या मृणालीला घेऊन गाणगापूरला जाण्यासाठी सिद्धेश्वर एक्सप्रेसनं जायला निघाले. मी त्यांना बसवून दिलं. जाताना व्यवस्थित रिझर्वेशन करून दिलं होतं.
गाणगापूरला गेल्यानंतर चार दिवस राहून ती आणि राहुल दोघंही मृणालीसह परत आले. वृषाली आणि मी बोरिवलीतच राहिलो होतो. चार दिवसांचा दूरचा प्रवास मृणालीला बिलकुल मानवला नाही. तिच्या संपूर्ण अंगावर छोटं छोटं पुरळ आलं आणि तिला गॅस्ट्रो झाल्याची शक्यता आम्हाला वाटली. ज्या दिवशी ती गाणगापूरहून परत आली त्या दिवशी तिला प्रचंड ताप आलेला होता आणि केवळ सहाच महिन्याची असलेली मृणाली, तिला काही बोलताही येत नव्हतं, नेमकं काय झालंय ते कळतही नव्हतं. आम्ही सगळेच खूप घाबरलो होतो. तातडीनं आम्ही आमच्या परिसरातल्या डॉक्टर गोयलांकडे तिला ॲडमिट केलं. डॉक्टरांनी सांगितलं की एक तास जरी उशीर झाला असता तरी परिस्थिती हाताबाहेर गेली असती. पुढचे तीन दिवस मृणाली सलाईनवर होती. त्यातून ती सावरली. त्याच दरम्यान अण्णा आणि सौ वहिनी येऊन भेटून गेले. वहिनींना मृणालीला पाहून खरोखरच खूप वाईट वाटलं होतं. त्यांनी नंतर सांगितलं, ही वाचली ही जगदंबेची कृपाच झाली. जवळजवळ ती गेल्यासारखीच होती. दवाखान्यातून घरी आली आणि पूर्ववत खेळू लागली, हसू लागली. मग आम्ही देवाचे, परमेश्वराचे, जगदंबेचे उपकार आमच्यावर झाले. मृणाली पूर्ववत झाली. शनिवार रविवार पंचवीस सव्वीस एप्रिल दोन हजारला डोंबिवली इथे ब्रेल जागृती वाचक मेळावा आयोजित केला होता. कथाकथन, काव्य, गायन तसंच मासिका संदर्भात वाचकांचं मनोगत, साहित्य चर्चा, राम गोसावी यांच्या कवितेवर परिसंवाद असे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले होते. समारोपाला प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ कवी प्रवीण दवणे यांची उपस्थिती होती. प्रवीण दवणे सरांनी खूपच वेगळा विषय मांडला. अंधांना किती समस्येतून जावं लागतं हे त्यांना चांगलंच माहीत होतं. अनेक अंध मित्रमैत्रिणी प्रवीण दवणे यांच्या संपर्कात होत्या, त्यामुळे ते त्यांनी जवळून अनुभवलं होतं. परंतु अंधांची सेवा करणारे त्यांचे नातेवाईक, बहीण, भाऊ, पत्नी, मुलगी, मित्रमंडळी या सगळ्यांना खरोखरच देवापेक्षाही मोठं स्थान आहे असं दवणे सर म्हणाले होते. तात्पर्य हे की अंधांची सेवा जे करतात ते खरोखरच देवापेक्षा कुठेही कमी नाहीत, कारण अंधांची सेवा हीच खरी देवपूजा आहे असं मत प्रवीण दवणे सरांनी व्यक्त केल्याचं स्मरतं. या वर्षीचा पावसाळा माझा वसईतला पहिला पावसाळा होता. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात माझा मित्र पांडुरंग ठाकरेच्या घरी सत्यनारायण पूजा आणि वास्तुशांतीची पूजा होती. तो नालासोपारा पश्चिमेस राहत होता. रात्री उशिरा मी आणि अतुल त्याच्याकडे पूजेसाठी गेलो होतो. पूजेहून यायला दहा साडेदहा वाजले होते. आल्यावर घरी काही आणायचंय का म्हणून पांडुरंगच्या घरूनच सौ अनिताला फोन केला होता. तेव्हा तिनं सांगितलं की साखर घेऊन या. एव्हरशाईनमध्ये उतरल्यावर आम्ही नेहमी मुक्तादेवी या दुकानातून सामान घेत होतो. त्या दिवशी उशीर झाला असल्यामुळे मुक्तादेवी बंद झालं होतं.
तसा तिनंही मुक्तादेवीमध्ये फोन केला होता, पण नो रिप्लाय आला असं तिनं सांगितलं. तो घरपोच सेवा देत असे, पण मुक्तादेवी बंद असल्यामुळे स्वाभाविकच मी बाजूच्या दुकानांमध्ये गेलो. माझ्या हातात माझी फोल्डिंग स्टिक उघडीच होती, त्यामुळे मी अंध आहे आणि मी नेहमी मुक्तादेवीतून सामान घेतो हे बाजूवाल्या दुकानदाराला माहीत होतं. माझ्याबरोबर अतुल होता. अतुल देखील अंधच आहे असा समज त्या दुकानदाराचा झाला असावा. मी म्हणालो, हे मुक्तादेवी आहे का? तो म्हणाला, हो मुक्तादेवीच आहे, या बरोबर आलात तुम्ही. वास्तविक इथेच तो फसला होता. तो फसवतोय हे माझ्या लक्षात आलं होतं, कारण मुक्तादेवी बंद होतं हे मला आधीच माहीत होतं. पण मी काही बोललो नाही. तो म्हणाला, काय पाहिजे? म्हणालो, एक किलो साखर पाहिजे. त्यानं साखर दिली. अजून काय पाहिजे? मला तांदूळ पाहिजेत. मग त्यानं अतिशय खराब तांदूळ दाखवले. ते अतुलच्या लक्षात आलं. मी म्हणालो, याचा काय भाव? त्याचा चांगल्या तांदळाचा भाव त्यांनी सांगितला. अतुलच्या तेही लक्षात आलं. अर्थात आम्हाला तांदूळ नकोच होते, फक्त त्याला विचारत होतो. मी म्हणालो, हे मुक्तादेवी आहे तर मग मी बाकीचं सामान फोनवर सांगतो. तेव्हा तो पकडला गेला. तो म्हणाला, आमचा नंबर बदललाय. आता मग त्यानं त्याचा नंबर मला दिला. ती चर्चा संपून आम्ही घरी गेलो. अकरा सव्वा अकरा वाजले होते. तोपर्यंत पावसाचा एक थेंबही नव्हता. जून जवळजवळ संपत आला होता, पण पाऊस बिलकुलच नव्हता. रात्री कधीतरी इतका पाऊस झाला की सकाळी उठून पाहतो तर आमच्या तळमजल्याच्या पायरीपर्यंत पाणी आलं होतं. ज्या दुकानात आम्ही रात्री गेलो होतो ते दुकान जवळजवळ पाण्यातच होतं, कारण आजूबाजूला जास्त बिल्डिंग नसल्यामुळे वरच्या डोंगरावरचं सगळं पाणी वाहून आमच्या बिल्डिंगमध्ये आणि परिसरात आलं होतं. आता करण्यासारखं काहीच नव्हतं, केवळ टाइमपास आणि टाइमपास. रात्रीच्या दुकानदाराचा प्रसंग अतुलच्या लक्षात आला. तो म्हणाला, आपण त्या दुकानदाराला अद्दल घडवूया. म्हटलं, आता पाऊस येतोय, पाणी साठलंय आणि तू काय अद्दल घडवणार? तो म्हणाला, पहा मी गंमत करतो. आमच्याकडे जो फोन होता तो आमच्या परिसरात सगळीकडे फ्री लागत असे, त्याला कुठलंही बिल येत नव्हतं. थोडक्यात तो इंटरकॉम सिस्टीममधला फोन होता. अतुलनं कालच्या त्या दुकानदाराचा नंबर लावला, तिकडनं फोन उचलला गेला. अतुलनं आमच्या बाजूच्या फ्लॅटमधून बोलत असल्याचं सांगितलं. आमचा फ्लॅट नंबर तीनशे चार, तर त्यानं तीनशे तीन मधून बोलतोय असं सांगितलं आणि सामानाची यादी दिली. ती खूपच मोठी यादी होती. थोड्याच वेळात तो माणूस त्या पाण्यातून रस्ता काढत हळूहळू तीन माळे चढून वर आला, तर समोरचा फ्लॅट बंद. अतुल ही गंमत पाहत होता. त्या माणसानं नंतर आमची बेल वाजवली. अतुलनं दार उघडलं तर रात्रीचा तोच माणूस होता जो आम्हाला फसवत होता. तो म्हणाला, हा समोरचा फ्लॅट बंद आहे. अतुल म्हणाला, बंद नाही, ती माणसं आत्ताच बाहेर कुठेतरी गेलेली असावीत, आत्ता घरीच होते. मग तो म्हणाला, हे सामान तुमच्याकडे ठेवता येईल का?
हे सामान इथे ठेवता येणार नाही असं अतुल म्हणाला आणि त्यानं दार बंद करून घेतलं. विषय मिटला. अशा पद्धतीनं अतुलनं त्या दुकानदाराला धडा शिकवला, चांगलीच फजिती केली. प्रकरण समाप्त. इथे पान तीनशे अकरावर मी ही फाईल संपवते आहे.